देऊया जगण्याला एक नवा आकार, देऊया जगण्याला एक नवा आकार. चला तर करूया एक सुंदर स्वप्न साकार, चला तर करूया एक सुंदर स्वप्न साकार. आगतम स्वागतम सुस्वागतम. फ्रेंडशिप सोशल फाउंडेशन आणि रेडिओ दिव्यांश पांढरी काठी दिनाच्या औचित्याने आपल्यासाठी घेऊन येत आहे सुरों का महोत्सव, अर्थात स्वरांचा महोत्सव. चला तर या स्वरांच्या महोत्सवात सहभागी होऊयात आणि आपल्या आवाजाने रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवूयात. या स्पर्धेत स्पर्धक म्हणून नोंदणी करायची असल्यास आपण गुगल फॉर्मच्या माध्यमातून करू शकता. हे गुगल फॉर्म यूट्यूबवरती किंवा इंस्टाग्राम, फेसबुकवरती सुद्धा उपलब्ध आहेत. तिथून आपण आपली नोंदणी निश्चित करू शकता. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांसाठी पुढीलप्रमाणे नियम आहेत. नियम क्रमांक 1, आपण ट्रॅकच्या सहाय्याने गाऊ शकता. नियम क्रमांक 2, आपण लाईव्ह देखील गाऊ शकता. नियम क्रमांक 3, ट्रॅकच्या सहाय्याने गायचं असल्यास स्पर्धकाने 9 ऑक्टोबरपर्यंत ट्रॅक आयोजक कमिटीकडे देणे बंधनकारक आहे. ही स्पर्धा 11 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबई विद्यापीठ सांताक्रूझ इथे पार पडणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना पुढील क्रमाने पारितोषिक मिळणार आहे. प्रथम क्रमांक 3000 ट्रॉफी आणि प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांक 2000 ट्रॉफी आणि प्रमाणपत्र, तृतीय क्रमांक 1000 ट्रॉफी आणि प्रमाणपत्र, प्रोत्साहनपर पारितोषिक 500 रुपये, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी. चला तर या स्पर्धेत सहभागी होऊयात आणि स्पर्धेची मजा लुटूयात. रेडिओ दिव्यांशचा उत्साह वाढवूयात आणि फ्रेंडशिप सोशल फाउंडेशनशी पुन्हा एकदा मैत्रीचा धागा विणूयात. नमस्कार.